मनोज जरांगेंना रोखण्यासाठी पंकजा मुंडे व धनंजय मुंडेकडे दिली जाणार मोठे पदे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न तेवत ठेवण्यासाठी मनोज जरांगे पाटील सातत्याने लढा उभारताना आपल्याला पाहण्यास मिळत असून पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढा असा अल्टिमेट महायुती सरकारला दिल्याचे मनोज जरांगेंनी आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. मनोज जरांगेंना रोखण्यासाठी आता महायुतीचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे बीड जिल्ह्यातील पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांच्यावर मोठी पदे सोपवून जरांगे यांना रोखण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील बोललं जात आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांचे व मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू जरी आंतरवाली सराटी असले तरी बीड जिल्ह्यातील मराठा समाज कायम मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. हा समाज कायम पाठीशी उभा राहिल्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण देखील तितकेच मोठे झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. मनोज जरांगे यांना जर रोखायचं असेल तर बीड जिल्ह्यासाठी दोन महत्त्वाची पदे देणे तितकंच गरजेचं असल्याचे ह्या अनुषंगानेच देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडे व धनंजय मुंडे ह्या दोन ओबीसी चेहऱ्यांना मोठे पदे देऊन जरांगे यांना रोखण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे देखील बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांना जर रोखायचं असेल तर पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये खूप मोठे पद देणं तितकंच महत्त्वाचं ठरणार असल्याचं देखील बोललं जात असल्या अनुषंगानेच आता मनोज जरांगे पाटील यांना रोखण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करून खूप मोठे मंत्रिपद दिले जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.